बघा मोबाईल बघा, बघा बघा मोबाईल बघा बरे, फक्त मोबाईल बघा.
काय करायचं तुला?
रिक्षा कुठं आहे तुमचं?
विकली.
का?
पैसे कमी पडलं होतं फिरायला.
फिरायला पैसे कमी पडलं होता का? तिला द्यायला कमी पडलं होता?
थोडं दिलं.
आ.
थोडं दिलं ना मग.
हा हा, थोडं दिलं. मग सर्वच द्यायचं ना मग.
थोडं तुला.
मला कशाला लागतंय?
दादूला द्यायचे, तुला द्यायचे, अर्धी त्याला.
आम्हाला कशाला लागतंय? दादूला तर कशाला लागतंय, आम्हाला तर कशाला लागतंय?
लागत नाही. लागत नाही तुला?
लागत नाही मला.
काय खातो?
आम्ही काय तर खाऊ दे. तिलाच न्या की गुलाबजामुन, रसगुल्ला, कुंदा बर्फी, काजू, बदाम, पिस्ता.
हा. न्यायचं ना? थोडं घेऊन जायचं ना?
हम्म.
जायचं.
तोंड बघा तुमचं. ते का काढलं नाही अजून?
ए.
हां.
आज दिलं 2 दिवस.
दाढी. किती?
2 दिवस.
सांगितलेलं कळत नाही का?
आज कट मारलं होती की.
हा.
कट मारलं तसं.
पूर्ण प्लेन करते.
मिशी काढून घेतो थोडी आणि कट मारून थोडं हे करून.
कमीच कातरो.
नॉर्मल करतो थोडं.
नॉर्मल नाही, ते पूर्ण कट करा, प्लेन करा, फक्त मिशा ठेवडा. मिशा ठेवा, मिशा मिशा असं.
नाही नाही. कसं असं?
आ, तसं नको.
मग?
असं खाली खाली, हां.
असं?
हां.
पाहिलं ठेवत तसं.
हां.
असं.
हां.
असं मारू.
तर तुम्हाला पाकिस्तानला पाठवू का मग तसं मारल्यावर?
टक्कला करतो असं पूर्ण असं वरचं टक कसं करतो, टक्कल करतो, खाली दाढी ठेवतो असं.
तेच म्हणते की पाकिस्तानला सूट होतं ते, पाकिस्तानला जा मग.
ए, पाकिस्तानचं नाही कट, असं दाढी ठेवायचं फक्त, वरचं टक्कल काढायचं.
हा.
कसं दिसते?
हम्म. हम्म.
नाही नाही.
सेम पाकिस्तानवाणी. कसं हे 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 हे.
चांगलं दिसतं आता.
हे.
बघ.
हे.
रुबाब दिसतो, रुबाब माणूस.
हा, रुबाब दिसतंय. रुबाब कुठला रुबाब?
बघ.
हे, हे.
दाढी कसं दिसते?
ताट देऊ का हातामध्ये?
द्यायला दाढी
ए अल्लाह के नाम से दे दो भाई, 1 रुपये, 2 रुपये दे दो भाई. ताट घेऊन फिरा मग, ते ठेवायचं असेल तर दाढी तसलं.
शान आहे, शान.
शान आहे. कुठलं शान आहे? तसले भंगारवाणी शान आहे का?
महाराष्ट्र शान आहे. दाढी करून घ्यायचंच नसते मला.
ते बघा कसं जंगल दिसालय, जंगल. तोंडावरती जंगल, केसाचं जंगल.
कसं दिसते?
आ.
बघ बघ रे, तुझ्या आणि बघ असं.
सेम जंगल. अजून जंगलामध्ये झाडं कमी असतात. चेहऱ्यावर एक जंगल ठेवल्यासारखं वाटायलंय असं.
असं दिसते, असं. असं दिसते.
हा, कसं दिसतंय?
पुष्पराज साले झुकेगा नाही.
हा, झुकेगा नाही. हा.
हा.
झुकेगा नहीं.
साला झुकेगा नहीं खाली नीचे.
हा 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 हा, लय.
रुबाब आहे रुबाब.
हा, रुबाब आहे. कशाचा रुबाब आहे?
तुला काय झाले?
कशाचा आहे?
दाढीचं.
हा, दाढीचं तोंड बघा रे बाबा तुमचं.
कसं दिसते?
कसं दिसते? माकडावाने दिसता.
हो.
सेम माकड.
बघून असं वाटते मला.
हा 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 हा.
काय दाढी आहे यार.
हा, कोण म्हणतंय तसं?
नाही म्हणतात मला.
कोण लय म्हणजे कोण?
काय चांगलं दिसते दाढी म्हणते.
हा. हम्म. माकड माकड माकडवानी दिसताय तुम्ही फक्त माकड.
दाढी बघून लय येडा होते पोरी सगळं.
हम्म. पोलीस येडं होतेत का?
पोरी पोरी येडा होते.
पोरी, मला वाटलं पोलीस. वा.
ए मोबाईल जरा इकडं.
घाणेरड मंग्या माकड. बघ बघा बघा, तुमचं तोंड बघा आधी.
तोंड काय झाले?
हा.
तुझं तोंड माग हे झाले.
माझं तोंडाला काय झालंय? माझं तोंड बघा आधी आणि तुमचं तोंड बघा नंतर.
कसे?
कसं आहे? जंगल आहे तोंडावर जंगल. ते ना दाढी सेम जंगलावानी दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर.
हम्म.
हम्म. वेणी घाला की मग.
डोक्यावर तेवढं केस नाही, तेवढं दाढी आहे माझं.
आ <laughs> काय आ?
डोक्यावर तेवढं केस नाही तुझा.
हा, माझ्या डोक्यावर एवढं केस नाही.
एवढं दाढी आहे माझं. हे बघ.
हा, वेणी घाला मग वेणी.
हे बघ.
घाला मग वेणी.
घाल की.
मी कशाला घालू? मी कशाला घालू?
हम्म.
मला काय गरज आहे?
दाढी काढ म्हण दाढी.
कडक की मग ते.
दाढी म्हणजे हाय म्हणून हाय म्हणून.
के काय आहे? सेम भिकाऱ्यावानी दिसतंय माणूस तसलं घाणेरडं दाढी ठेवल्यावर.
एक दाढीची किंमत 1000 रुपये.
1000 आहे.
हे बघ.
याची घाणेरडे कुठले.
एक दाढी 1000 रुपये. किती दाढी मोजून घे. एवढा पैसे घे चल.
मी कशाला मोजू? मला काय हरकत पडलाय? मी कशाला घेऊ?
सगळं मोजून काढायचं.
मी कशाला काढू?
एक रुपया 1000 रुपये एक.
तुम्हीच घ्या, तुम्हालाच गरज आहे ते.
1000 रुपये एक काढून घे चल.
जा जा.
किती काढ तेवढा पैसे देतो.
कोणाला गरज आहे? कोणाला गरज आहे? कोणाला गरज आहे?
बघा बस.
मग ते काढून यायचं.
1000 रुपये एक आहे.
काय 1000 रुपयाला आहे काय?
अमेरिकेला विकायचं ना.
मला विक आणि तुझं दाढी कट करून ये.
अमेरिकेमध्ये पांढरी दाढी असते म्हणे, इकडे दाढी सोडून ते घेऊन जाते दाढी आपली.
<laughs> काय तर सांगत उलट सुलट.
10,000 रुपये एक. त्यांचं पांढरी असते म्हण, इकडे काळी असते म्हण.
हम्म.
विकायचं आहे त्याला.
हम्म.
मला जातो इकडे तिकडे. तिकडे गेलो ना, मला असं गेलं ना, ए इकडं होतं पोरी गोरी गोरी चक्का.
हम्म. तुम्ही जावा की तिकडं. हं, हं, हं.
त्या ठेवले पासपोर्ट आला ना.
कुठं?
अमेरिका.
अमेरिका. तोंड बघा तुमचं.
पासपोर्ट आला, विजा झाला, संपली मग इथं.
तुमचं तोंड बघा.
इथून पुन्हा पुन्हा मुंबई, मुंबई
अं, हां. हां.
Hi new Onion Indian.
नाही. नाही.
ए सर, मोबाईल फोन लाव सर.